नाव होते विश्वनाथ. प्रत्येक कार्यात लाभली त्यांना काकीजींची साथ. स्वप्न साकार केले त्यांनी राजाराम महाराजांचे. कार्य केले ताराराणींचे स्मारक उभारले. काकाजी आमचे होतेच खास. मुलींना शिक्षण मिळावे हाच होता त्यांचा ध्यास. अनेक संकटांचे सर्वांचे थोर मार्गदर्शक, ताराराणी मौनी विद्यापीठाचे ते संस्थापक. काकाजींनी केले स्वप्न साकार. शिक्षण संस्थांना दिला वटवृक्षाप्रमाणे आकार. भाग्य उजळले आम्हा मुलींचे, आमच्या पाठीशी आशीर्वाद काकाजींचे. काकाजी म्हणजे त्यागाची मूर्ती, सर्वत्रच पसरली आहे त्यांची कीर्ती. काकाजींनी प्रत्येकाला योग्य दिशा दाखवली. त्यांची प्रत्येक कन्या आज भद्रकाली बनली. काकाजी आपले दैवत थोर, किती हे त्यांचे उपकार आपल्यावर. अमर झाले काकाजी या जगतात, सदैव राहतील ते आमच्या मनात. असे आमचे काकाजी महान, त्यांना आमचा शतशः प्रणाम. त्यांना.
आणि इतिहासाच्या पानावर आणि रयतेच्या मनावर नावही गाजवला. संकट होती ती मोठी, पण त्या संकटावर मात करून उभी केली स्वराज्याची पायरी. केली नाही स्वतःच्या जीवाची पर्वा, नजरेत होता फक्त भगवा. त्याच भगव्यासाठी रक्ताने भिजले आणि शत्रूंशी झुंजले. अफजलखानाचा कोथळा काढून रयतेचे मन जिंकले. कापली त्यांनी शाहिस्ताची बोटे, ढाल घेऊन उभी होती.
पाणी साठले. हसऱ्या चेहऱ्यांचे हसू गोठले. अनेक जण आयुष्यातून उठले. अश्वा.
तू त्याचा अपमान करू नकोस, हेच खरे उत्तरदायित्व. स्त्रीभ्रूण हत्या करून कमी करू नकोस नारीचे महत्त्व. कोणी सांगावे तीच बनेल उद्याचे उत्तम व्यक्तिमत्व. स्त्रीभ्रूण हत्या होणार नाही सर्वांनी जर पाळले हे तत्व, तर साऱ्या विश्वाला कळेल नारीचे महत्त्व. स्त्री नाही अबला, रणांगणी उतरता सिद्ध करेल कर्तृत्व. साऱ्या जगाला पटवून देईल ती तिचे महत्त्व. आतापर्यंत ती गप्प होती घरच्यांसाठी, पण आता लढेल ती तिच्या हक्कांसाठी. पोटात असतानाच आवळला तिच्या इच्छांचा गळा, पण विचार नाही केला की तिलाही आहे जगण्याचा लळा. बला बलात्कारांच्या दृष्टीने गेले, घाणेरड्या हातांचे स्पर्श झाले, तरी हे नराधम कायद्यांच्या चौकटीतून कसे सुटले? वाईट विचारांनी माणुसकीलाही पाडले, स्त्रियांचे हाल पाहून जनावरही रडले. खूप सहन केला आता तुमचा अत्याचार, आता तरी करा तिचा विचार. नाही केला तरी चालेल, कारण ती मानणार नाही कधीच हार मिळवल्याशिवाय तिचे अधिकार.
आयुष्यभराची गाठ असते, आयुष्यभराची साथ असते. बाप मायेची हाक असतो, बाप मायेची साथ असतो, बाप एक श्वास असतो, जिव्हाळ्याची रास असतो. बाप एक आठवण असतो, प्रेमाची साठवण असतो. बाप वरून कठोर असतो, पण आतून प्रेमळ असतो. बाप सुंदर घर असतो, वात्सल्याची सर असतो. कोण उभे नसे आपल्या पाठीशी, पण बाप नेहमी पाठीशी असतो, पण बाप नेहमी पाठीशी असतो. म्हणूनच सांगते गडे, मज बाप खूप आवडे. धन्यवाद.
निसर्गातील प्रत्येक झाडाला, रोपाला पाणी व खत घालू. निसर्गाला निसर्गाने.
झाडांना घालू पाणी, झाडे म्हणजे झाडे म्हणजे जंगला जंगलातील राणी. निसर्गावर करू प्रेम, करू नका त्यांच्यावर द्वेष.
माझी शाळा आहे छान, आम्ही राखतो तिचा मान. शाळेत परीक्षेच्या वेळी टेन्शन, धडधड करतंय आमचं मन. माझी शाळा आहे छान, आम्ही राखतो त्याचा. माझी शाळा आहे छान, आम्ही राखतो तिचा मान. शा अशी ही अशी ही.